Lagnachi bedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि ते म्हणजेच की राजेशी खूप खुश झालेली असते. तिने चक्क खानदानी हार खाली आणलेला असतो आणि सगळ्यांसमोर ती दाखवत देखील असते. त्यावेळेला रेश्मा म्हणत असे, हा तर आपला खानदानी हार आहे, आज इथे कशाला आणला आहे? मला रुक्मिणी देखील हाच क्वेश्चन विचारत असे. तेथे राजेशी म्हणत असे, काय झालं वहिनी, तुम्ही विसरलात का? तुम्हाला माहिती नाही का राघवचं लग्न आहे, माझ्या सिंधूला हा हार द्यायचा आहे आणि म्हणूनच मी इथे आणला आहे. मला माहिती आहे सिंधूला दागिन्यांची हौस वगैरे नाही आहे, परंतु मला असं वाटतं आपल्याकडे वेळ देखील नाही आहे आणि त्यामुळे हा खानदानी हार तिला द्यावा. तुम्ही आम्हाला दिला होता तसंच मी माझ्या सुनेला देणार आहे, दुसरं काही नाही. आणि यांना देखील मी सांगितलेलं आहे की तुम्ही देखील जेवढा म्हणजे वेळ कमी आहे परंतु जेवढ्या वेळामध्ये दागिने नवीन नवीन होत असतील तर ते तुम्ही घेऊन या, असं देखील ती सगळ्यांसमोर म्हणत असते. ऋतुजा रेश्मा ह्या एकमेकांकडे बघत असतात. ऋतुजा हसतच म्हणत असते, रेश्मा तुला माहिती आहे का वहिनी बघ आता हिला चांगलंच गुंडाळणार आहे, असं म्हणून दोघे आता हसायला लागलेले असतात. येथे रुक्मिणी देखील बसलेली असते. तिला हे काही आवडलेलं नसतं. ती म्हणत असते, अगं राजेश एवढा उतावळेपणा करू नकोस, लग्नाच्या दिवशी हे सगळे दागिने तिला दे ना, कपाटामध्ये ठेव, कारण की त्यांचा त्या सिंधूवर विश्वासच नसतो, म्हणजे कृष्णावर विश्वास नसतो. मग राजेशी म्हणत असे, मला माहिती आहे वहिनी तुम्हाला कृष्ण आवडत नाहीये, परंतु ती किती चांगली आहे तुम्हाला माहिती नाही का? मला सिंधूसाठी सगळं काही करायचं आहे. कारण रुक्मिणीला असं वाटत असं हे दागिने घेऊन जर ती पळून गेली तर काय करायचं, म्हणून ती म्हणत असे, राजेशी असं कर ना, तू हे सगळे दागिने तिजोरीमध्ये ठेव, लग्नाच्याच वेळेला तिला घालायला दे, माझा ऐक तू जरा. राजेशी म्हणत असे, अहो वहिनी असं काय करताय, ती देखील आता या घरची सून आहे, ती तर माझी लेक आहे, तुम्ही प्रत्येक वेळेला तिच्यावर असा अविश्वास का दाखवता, तुम्ही सिंधूला का त्रास देता, असं देखील ती म्हणत असे. तेवढ्यातच सिंधू तिथे आलेली असे, मधू देखील आलेली असे. मधुरा ती म्हणत असे, काय ग सुंदरी काय झालेलं आहे, म्हणजे ती सुंदरी तिला म्हणत असे आणि म्हणते काय प्लॅन काय तुझ्या डोक्यात नक्की काय चाललेलं आहे, ती तिच्या जवळ येऊनच म्हणत असे. मधू घाबरत असे. ती म्हणते कुठे काय, काहीच नाहीये. ती म्हणते की माझा म्हणजे तुझा माझ्यावर विश्वास नाहीये का, असं कृष्णा मुद्दामच म्हणत असे. त्यावेळेला ती म्हणत असे, अगं काय ग काय बोलतेस तू. मग नंतर रुक्मिणीला थोडासा डाऊट आलेला असो, म्हणते काय ग काय झालेलं आहे, ही तुला घाबरत तर नाहीये ना, तुला धमकी तर देत नाहीये ना. त्यावेळी ती म्हणते की नाही नाही तसं काही नाही. मधू म्हणत असे की मला माहिती आहे ग सिंधू म्हणजे कृष्णा की मा-, मी तुला वचन दिलेलं आहे ते मला पाळायचं आहे. त्या दोघींकडे सगळेजण बघू लागत असतात. सिंधू मात्र बघत असे आणि म्हणत असे की काय आता या दो-, सगळ्यांना काही संशय यायला नको म्हणून ती चक्क रुक्मिणीच्या बाजूला जाऊन बसलेली असते आणि म्हणत असे फडफड काय नेहमी फडफडच करत बसते आणि मी तिला कशाला धमकी देणार आहे, तुला तर प्रत्येक वेळेला माझ्यावर अविश्वासच दाखवायचा असतो, असं म्हणून ती आता तिला आपल्या याच्यामध्ये घेत असते. लगेचच सिंधू मग म्हणत असते की म्हणजेच ती कृष्णा आहे ती म्हणत असते की अगं आई तू इथे काय बसलेली आहे, तू काय इथे बसलेली आहे, जा आराम करत बरं. राजेशी म्हणते अगं सिंधू बाळा तू किती बडबड करते आणि असं नाही मोठ्यांशी असं बोलायचं नाही. ती खूप छान पद्धतीने तिला समजवत असते. राजेशी सिंधूच्या गळ्यामध्ये खानदानी हार घालते. त्यावेळेला ती म्हणत असे की बघ हा आपला खानदानी हार आहे आणि तुला हा लग्नामध्ये घालायचा आहे. सिंधू म्हणते लग्नात घालायचं ना, मग आता कशाला, आता माझ्याकडे अजिबात द्यायचं नाहीये. राजेशी म्हणते माझी इच्छा आहे ना म्हणून तू आता गळ्यामध्ये घाल. आणि म्हणूनच मग इथे कृष्णाला म्हणजे सिंधूला तो हार घालावा लागतो. ऋतुजाला हे अजिबात आवडलेलं नसतं.
म्हणूनच मग इथे सिंधू म्हणत असे, फडफड काय काय झालं? रुक्मिणी म्हणत असे की काही नाही. मग असं ती म्हणून शांत झालेली असते. आता दुसरीकडे मात्र सिंधूने तो हार गळ्यात घातलेला असो. मधुला हे काय आवडलेलं नसतं, म्हणूनच सिंधू म्हणत असे, चल मधू आपण जाऊया, आपल्याला जायचं आहे ना, महत्वाचे कामं करायचे आहे, असं म्हणून ती आता तिला घेऊन गेलेली असते. आता इथे तिने म्हणजे प्रॉमिस केलेलं असतं ना मधूने की ती सावीला तिला घेऊन जाणार आहे, सावीला भेटायला वगैरे, आणि म्हणून त्या दोघी आता बाहेर निघालेल्या असतात. मग मधू तिथे तिला घेऊन आलेली असते. तिथे अंधाऱ्या कोठडीमध्ये त्या बिचाऱ्या सावीला ठेवलेलं असतं. सिंधू म्हणत असे, काय गं इथे तर अंधार आहे, तू इथे मला का आणलंस, तुला माहिती नाही का मला अंधाराची भीती वाटते. मधू म्हणत असे, अगं ती मुलगी इथेच ठेवलेली आहे. त्यावेळेला सिंधूला खूप वाईट वाटत असं, म्हणजे माझ्या मुलीला अशा अवस्थेमध्ये याने ठेवलेलं आहे आणि ह्या कोठडीमध्ये ठेवलेलं आहे, म्हणून तिला खूप राग आलेला असतो. ती म्हणत असे, थांब माझी मुलगी मिळू दे, तुला तर मी चांगला धडा शिकवणार, असं ती मनोमन म्हणत असे. आणि म्हणूनच मग ज्या वेळेला एक बाई आहे ती तोंडावर कपडा वगैरे लावलेला असतो आणि त्या मुलीला म्हणजे सावीला घेऊन आलेली असते. जेव्हा सावीला सिंधू बघते त्यावेळेला तिला खूप वाईट वाटत असं, आपली लाडकी लेक अशा अवस्थेमध्ये आहे आणि ती झोपलेल्या अवस्थेमध्ये असे, म्हणूनच मी ती मधूकडे बघत असे. मधुला आता बघायचं असं की नेमकं ही सिंधूच आहे का, कारण की सिंधू जर असेल तर ती ऑब्व्हियसली तिच्या मुलीकडे जाणार आणि म्हणून ती तिथे थांबलेली असे. इथे सिंधूला काही राहत नाही म्हणून आपल्या मुलीच्या दिशेने तिची पावलं आता पुढे गेलेली असतात. ती तिच्या डोक्यावरनं हात देखील फिरवणार असे, परंतु लगेच तिला भान आलेलं असं, म्हणून ती म्हणत असे की निदान तिचा हात तरी मी हातात घेऊ शकते ना. मधू म्हणत असे, थांब थांब तुला मी सांगते ना कृष्णा, अजिबात तू पुढे जायचं नाहीये. जर ती तू म्हणजे सावी आहे ती एखादी मुलगी जर तुला आवडत नाही ना लहान मुली वगैरे, मग तू कशाला हे करतेस? त्यावेळेला ती म्हणत असे, अगं लहान मुली मला आवडत नाही ही गोष्ट मान्य आहे, परंतु मला बघायचं आहे ती चांगल्या व्यवस्थेमध्ये आहे की नाही, ती झोपलेली का बरं आहे, असं मुद्दा म्हणून सिंधू आता विषय वळवण्याचा प्रयत्न करत असे. मग त्यावेळेला मधू खोटं खोटं बोलत असे की नाही तिची आई हॉस्पिटलमध्ये असं मी सांगितलं, आणि त्यामुळे जेव्हा जेव्हा तिला तिच्या आईची आठवण येते त्यावेळेला ती अशी रडते आणि नंतर झोपली जात असे. आपल्या मुलीची ही अवस्था बघून सिंधूला खूप वाईट वाटत असं. मधू मी तुला अजिबात सोडणार नाहीये. सिंधू पुन्हा तिच्या पा दिशेने पावलं टाकत असे, परंतु खरोखर तिला रडायला देखील आलेलं असतं. तिला असं वाटत असं माझ्या मुलीला मी कवटाळावं, तिला मी जवळ घ्यावं असं तिला वाटत असं, पण नंतर ती मागे सरकते. मधू म्हणत असे की बरं बरं चल आता आपल्याला इकडं निघायला हवं, कारण की मधूने आता तिला त्या रूममध्येच ठेवायचं ठरवलेलं असं. आणि शकुंतला असे, शकुंतलाच्या हातच्या बांगड्या तिने ओळखलेल्या असतात सिंधूने. ती म्हणत असे म्हणजे माझं जे संशय आहे ते खराच आहे. आणि म्हणून घरी आल्यानंतर ती खूप रडत असे. ती म्हणत असे की माझ्या सावीला ह्या दोघींनी अशा अवस्थेमध्ये ठेवलेलं आहे, खरोखर बाळा तुला आता थोडे दिवसच तिथे ठेवायचं आहे, तुझी आई आता आलेली आहे आणि तू बघ ह्या दोघींची कशी अवस्था मी करते. ती लगेच पिंकीला कॉल करत असे आणि म्हणत असे की आज मी सावीला भेटले. ती लगेच रडायला लागत असे. पिंकी म्हणत असे अजिबात टेन्शन घेऊ नको, तू आता खंबीर राहायचं आहे.
आता येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि ते म्हणजेच की पिंकी तिला खूप छान पद्धतीने समजावून सांगत असते. त्याचप्रमाणे गोदा मावशी देखील तेच म्हणत असते, तुला अजिबात हिंमत हारायची नाही आहे, ही वेळ ती आता नाही आहे, समजलं का तुला आम्ही काय म्हणतोय ते? त्यावेळेला ती म्हणत असते की हो, परंतु सिंधूला काही राहत नाही. ती म्हणत असते की नाही, ही वेळ आता तशी नाही आहे आणि म्हणून ती थेट राघवच्या याच्यातले गण काढते कपाटातली आणि थेट शकुंतलाच्या घरी गेलेली असते आणि तिच्यावरती गण रोखण्याचा प्रयत्न ती करत असते. परंतु आता ही खरोखर सिंधू असं करणार का, का की ती त्या स्वप्नामध्ये आहे, हे देखील खूप महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे शकुंतला कशा पद्धतीने रिॲक्ट करणार, जर हे जर खरं असेल तर शकुंतला देखील काही शांत बसणार नाही, म्हणजेच तिला देखील संशय येणार की ही सिंधूच आहे म्हणून, आणि म्हणून ती मधुची कानउघाडी उघाडणी आहे ती करणार.